नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली बट्टी रेसिपी आणि बट्टी करण्यासाठी वेगळे असे बट्टीचे पीठ दळून आणलेले नाही, तर घरामध्ये पोळी करण्यासाठी जे गव्हाचे पीठ आपण वापरतो त्या गव्हाच्या पिठापासूनच मी ही बट्टी रेसिपी केलेली आहे. बट्टी बघू शकता एकदम छान आणि मस्त खुसखुशीत अशी झालेली आहे. सोबतच मी आंबट गोड वरणाची रेसिपी सांगितलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बघू आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बट्टीचे पीठ भिजवायच्या आधी मी वरण भाताचा कुकर लावून देते. एका डब्यामध्ये तुरीची डाळ स्वच्छ धुवून पाणी टाकून घेतले आणि दुसऱ्या डब्यामध्ये तांदूळ टाकून पाणी टाकून घेतले. आता याचे झाकण लावून घेते आणि एक शिट्टी मिडियम गॅसवरती, दोन शिट्ट्या कमी गॅसवरती देऊन छान असे मऊ शिजवून घेते. तुमचा कुकर कसा आहे त्यानुसार तुम्ही शिजवून घेऊ शकता. कुकर लावून दिला. आता पीठ चाळून घेऊ. एक ताट घेतले आणि मी हे बघू शकता पिठाची चाळणी नाही घेतलेली पीठ चाळायला, तर पुरण करायची चाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून देते. जवळपास मी तीन वाट्या पीठ घेणार आहे, कारण मला थोड्याशा बट्ट्या करायच्या आहे. तुम्हाला जेवढ्या करायच्या तेवढ्या त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. आणि हे पीठ मी आता चाळून घेते. हे बघा, थोडासा कोंडा निघालेला आहे, हा कोंडा मी आता फेकून देते. तीन वाट्या गव्हाचे पीठ घेतले तर तीन वाट्या गव्हाच्या पिठासाठी त्याच वाटीने मी एक वाटी हा बारीक रवा घेतला. झिरो पॉईंटचा रवा आहे. हा रवा जर नसेल तुमच्याकडे तर जाड रवा घ्या, मिक्सरमधून थोडासा फिरवून घ्या आणि नंतर असा चाळून घ्या. रवा मी पूर्णपणे चाळून घेतला. आता पिठाच्या अंदाजाने यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर दोन तीन चिमूट यात हळद टाकून द्यायची, त्यामुळे बट्ट्याला छान कलर येतो. अर्धा चमचा ओवा घेतला मी, दो तो हातावर घ्यायचा आणि छान असा कुस्करून यात टाकून द्यायचा. यामुळं चव तर वाढतेच, पचायलाही बट्ट्या हलक्या होतात. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र एकजीव करून घ्यायचे, सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये तीन चमचे भरून मी दही टाकून दिले. दहीमुळे जी बट्टी आहे छान अशी खुसखुशीत होते. दही टाकले की दही छान असे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे, हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे. आता यात मोहन टाकून द्यायचे. मोहन हे तेलाचे नाही टाकायचे तर तुपाचे टाकायचे. तूप जर चालत नसेल काही कारणाने तर तेलही घेऊ शकता तुम्ही, पण शक्यतो तुपाचाच वापर करा. पोहे खायच्या चमच्याने चार चमचे मी तूप घेतलेले. तूप गरम करून घेतले नाही तर फक्त वितळून घेतले. बट्टी छान अशी टम्म फुगावी म्हणून यामध्ये मी पाव चमचा भरून खाण्याचा सोडा टाकून दिला. आता यामध्ये अर्धा चमचा भरून मी साखर टाकून घेते. साखर जर टाकायची नसेल तर गुळाचा छोटासा खडाही तुम्ही टाकू शकता. खूप छान आणि मस्त बट्टी होते, नक्की एकदा करून बघा तुम्ही. आणि अशी बट्टी जर करायची नसेल तर बट्टीचे पीठ कसे करायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, छोटासा आहे, लिंक खाली दिलेली आहे, बघू शकता तुम्ही ते सुद्धा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेते. आता याचा उंडा करून बघितला तर उंडा तयार होतो, म्हणजे छान असं यामध्ये सर्व साहित्य पडलेले असे समजून घ्यायचे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी टाकायचे आणि याचे पीठ भिजवून घ्यायचे. पीठ जास्त घट्टही भिजवायचे नाही आणि जास्त पतलेही भिजवायचे नाही. हे बघा, अशा पद्धतीने पीठ भिजवलेले आहे. आपण पोळी करायला भिजवतो त्यापेक्षा किंचित थोडेसे घट्ट भिजवलेले आहे, जास्त पतलेही भिजवायचे नाही. आता यावरती एक चमचा भरून तेल टाकून देते. तेल सर्व पिठाला लावून छान असं चोळून घेते. त्यानंतर हे पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचे पंधरा ते वीस मिनिटासाठी.
कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा छान असा भिजण्यासाठी रेस्ट करायला ठेवणे गरजेचे आहे. आता यावर झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवून देते. बट्टीचे पीठ भिजवेपर्यंत कुकरही झालेला आहे. आता यातलं डाळ आणि तांदूळ म्हणजे वरण भाताचे जे डबे आहे ते डबे काढून घेऊ. भात एकदम छान आणि मस्त शिजलेला आहे, बघू शकता. वरणही छान असं झालं. आता वरणाचा डब्बा काढून बाजूला ठेवून देते, नंतर याला फोडणी देऊ. हे बघा, पंधरा ते वीस मिनटं झाले, पीठ छान असे भिजलेले आहे. आता पुन्हा डबल हे मळून घेते आणि बाजूला ठेवून देते. नंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे, पण त्याआधी एक काम करायचे, ते म्हणजे इडली पात्रामध्ये पाणी टाकून द्यायचं. थोडीशी चिंच टाकून देते, काळे इडली पात्र होऊ नये म्हणून, आणि पाणी आता उकळायला गॅसवर ठेवून देते. आणि पाणी बघा किती टाकलेले आहे मी. खालची जे रिंग आहे, खाली आपण जी सर्वात खाली प्लेट ठेवतो तिथपर्यंत पाणी टाकलेले आहे. ती प्लेट आपल्याला यात ठेवायची नाही आहे. आता हे जे पीठ आहे आपण मळून घेतलेले होते ऑलरेडी, त्याचे आता छोटे छोटे गोळे तयार करायचे, कारण आपण इडली पात्रामध्ये ही बट्टी उकळून घेणार आहे, त्यामुळे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. गोळे तयार केले की बट्टी तयार करून घ्यायची, म्हणजे बट्टीचे गोळे करायचे. पोळपाट घेतला, पोळपाटावरती गोळा तयार करून घेते. एक्स्ट्राचे पीठ असेल तर ते काढून टाकायचे, कारण छोटे छोटेच आपल्याला गोळे तयार करायचे. आणि बघा, बघू शकता बोटाने मी कसे दाबून प्रेस करून त्याची थोडीशी पुरी तयार करून घेते. अशा पद्धतीने करून घ्यायचे. तेलाचा हात लावला की त्याला दुमटून घ्यायचे अर्ध्या ह्याच्यात, आणि त्यानंतर पॉकेट जसे तयार करतो त्या पद्धतीने दुमटून टोकं गोळा करून घ्यायचे आणि हलक्या हाताने त्याचा गोल गोळा करायचा. बेलणं घ्यायची आवश्यकता नाही, पोळपाट घेतला म्हणजे अशा हातानेच करून घ्यायचे. घडीची बट्टी नाही करायची, आपल्याला मोठी पोळी लाटून नाही घ्यायची, तर अशी पुरी तयार करायची, पुरीमध्येच दुमडून घ्यायची, त्यानंतर त्याचं पॉकेटसारखं अर्ध्या ह्याच्यात करून घ्यायचं, बघू शकता असं. आणि नंतर त्याचे टोकं गोळा करून गोल गोळा हलक्या हाताने करून घ्यायचा. थोडंसं घडीच्या बट्टी टाईप आहे, फक्त मोठी पोळी नाही लाटायची, तर छोटीशी पुरी करून घ्यायची आणि गोल गोळा करून घ्यायचा अशा पद्धतीने. गोळा थोडासा चपटा करायचा, कारण इडली पात्रात ठेवणार आहे आपण. एवढ्या पिठापासून बारा गोळे तयार झाले. मी दोन प्लेटमध्ये ठेवून दिले ऑलरेडी. आणि शेवटची जी प्लेट आहे त्याला असे तेल लावून घ्यायचे, तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. आणि त्यानंतर जो गोळा घेतला त्या गोळ्यालाही तेल लावून घ्यायचे चांगले वरतून आणि खालूनसुद्धा, आणि अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. इडली पात्रामधले पाणी चांगले उकळायला लागलेले आहे. त्यानंतर खाली प्लेट ठेवून देऊ. सगळ्यात खालची प्लेट ठेवलेली नाही आहे, चार प्लेटचं इडली पात्र आहे तर तीनच प्लेट ठेवायची. आणि जे छिद्रे दिसू लागले त्या छिद्रावरती दुसरं जे गोळा आहे तो गोळा येईल अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. अशाच पद्धतीने मी तिन्ही प्लेटा आता ठेवून देते, म्हणजे वाफ जी आहे ती शेवटच्या गोळ्यापर्यंत चांगली येईल. यावरती झाकण ठेवून देते आणि झाकण वाफेने उडून जाऊ नये म्हणून त्यावरही वजन ठेवते. आणि फुल गॅसवरती जवळपास वीस मिनटं मी आता या बट्ट्या ज्या आहेत त्या वाफून घेते. बरोबर वीस मिनटं झाले. आता बट्ट्या शिजल्या आहे की नाही चेक करून बघू. वरचे वजन काढून घेतले, झाकण काढून घेतले. बघा किती छान आणि मस्त टम्म फुगलेल्या आहे ज्या बट्ट्या आपण ठेवलेल्या होत्या, म्हणजे जे गोळे ठेवलेले होते, चाकू घालून बघितला एकदम क्लीन निघालेलं आहे, म्हणजे छान अशा शिजलेल्या आहे. मी आता गॅस बंद करते आणि या प्लेट्स खाली काढून घेते आणि गोळे थोडेसे थंड होऊ देते. बघा खालपर्यंत छान अशा टम्म फुगलेल्या आहे. इडलीच्या प्लेट थोड्याशा थंड झाल्या, हात हातात धरायजोग्या झाल्या की ते गोळे काढून घेते आणि उलटे करून ठेवते. त्यानंतर एकदम थंड होईपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेते.
वरणाला फोडणी देण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा, छोटासा टोमॅटो, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, लसूण अद्रकची पेस्ट घेतली, कढीपत्ता घेतला आणि चिंच गुळाचं पाणी. वरणाला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार पळ्या तेल टाकून देते. तेल गरम झाले की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून देते. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून देते. जिरे मोहरी झाली की नंतर एक जो कांदा चिरून घेतला होता तो टाकून देते. कढीपत्त्याची सात आठ पानं सोबतच दोन तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले तेही टाकून देते. आता हे सर्व साहित्य मिडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. पण यामध्ये एक गोष्ट राहिली ती म्हणजे हिंग. हिंगही टाकून घेते पाव चमचा. नंतर हे सर्व साहित्य परतून घेतलं, बघू शकता. मिडियम गॅसवरच परतून घ्यायचं आणि आपल्याला सांबार नाही करायचं, यामध्ये भरपूर अशा भाज्या टाकायला, तर आंबट गोड वरण करायचं आहे, त्यामुळं कमीच साहित्य लागते. लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली दोन चमचे, तीही छान अशी परतून घ्यायची. हिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची जवळपास दोन एक मिनटं. हे बघा छान असं परतवल्या गेली. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकून देते, सोबतच एक चमचा भरून गरम मसाला. हा खानदेशी पद्धतीने गरम मसाला केलेला आहे, रेसिपी खाली टाकलेली मी लिंक बघू शकता तुम्ही. एक चमचा भरून लाल तिखट टाकून घेतले, पाव चमचा हळद टाकून घेतली. हळद आपण वरण घोटतानाही टाकून घेतलेली. आता काही सेकंद हे सर्व साहित्य परतून घ्यायचे छान असे. काही सेकंद परतवले की त्यानंतर बारीक जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तो टोमॅटो टाकून द्यायचा. टोमॅटो आता या सर्व साहित्यासोबत मस्त दोन एक मिनटं परतून घ्यायचा. आता हा मसाला खाली जळू लागला म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलं. पाण्यासोबत हा सर्व मसाला जवळपास तीन एक मिनटं छान असा मिडियम गॅसवरती परतून घ्यायचा. हे बघा पाणी टाकून दिल्यानंतर जवळपास तीन एक मिनटं एकदम छान आणि मस्त सर्व मसाला शिजून घेतला. टोमॅटो छान मऊ झाला. आता यामध्ये चिंच आणि गुळाचे पाणी टाकून द्यायचे. पाच सहा चिंचाचे बुटकं घेतले होते आणि एक छोट्याशा लिंबाचा आकाराचा गूळ घेतला होता, त्याचे पाणी करून घेतले, ते पाणी टाकून दिले. आता सर्व मसाल्यासोबत हे पाणी छान मिक्स करून घ्यायचे आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर एक दीड मिनटं छान अशी शिजू द्यायचे. उकळी आल्या आल्या लगेच वरण टाकून द्यायचे नाही. हे बघा दीड एक मिनटं झाले, चिंच गुळाच्या पाण्याला छान अशी उकळी आली, बघू शकता एकदम छान आणि मस्त तवंगही आलेला आहे. आता यामध्ये जी डाळ आपण घोटून घेतलेली होती, म्हणजे वरण शिजल्याच्या नंतर तुरीची डाळ शिजल्याच्या नंतर घोटून घेतली होती मी, ते सर्व यामध्ये टाकून द्यायचे. वरण टाकून दिले की मिक्स करून घ्यायचे. आता हे भरपूर घट्ट आहे, यामध्ये पाणी टाकून द्यायचे. आता तुम्हाला किती घट्ट किती पातळ लागते त्यानुसार पाणी टाकू शकता, पण बट्टीसोबत जे वरण खाता ते शक्यतो पातळ असते. मी यामध्ये पाणी टाकून दिले आणि बघा इतके पतले हे केलेले आहे. आता यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, राहिलेले चवीनुसार मीठ टाकून द्यायचे आणि मीडियम गॅसवरती याला उकळी येऊ द्यायची. वरणाला फोडणी देईपर्यंत बट्ट्या छान अशा थंड झालेल्या आहे. आता ह्या चिरून घेऊ. बट्ट्याचे गोळे जे आहे ते छोटे छोटे आहे, त्यामुळे एका बट्टीचे जास्त तुकडे नाही करायचे आपल्याला, तर चारच तुकडे करायचे. आणि बघू शकता एकदम छान आणि मस्त जाळीदार अशी बट्टी आतमधून झालेली आहे. वरण मी दुसऱ्या शेगडीवरती शिजायला ठेवून दिले. वरणाला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता एकदम छान आणि मस्त वरण हे झालेले आहे. आंबट गोड वरण चवीला खूप छान आणि मस्त लागते. आता यावरती कोथिंबीर टाकून देते, गॅस बंद करते आणि झाकण ठेवून देते. बट्ट्या तळण्यासाठी तेल तापले, तेल जास्त धुवा निघेपर्यंत नाही तापू द्यायचे. थोडे तापले की त्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि बट्ट्या यामध्ये टाकून द्यायच्या. कढईत म्हणजे तेलात जेवढ्या बट्ट्या बसेल तेवढ्या टाकून दिल्या की त्यानंतर गॅस मिडियम करून घ्यायचा आणि मिडियम गॅसवरच बट्ट्या तळून घ्यायच्या. आता फेस थोडासा कमी झाला की त्यानंतर ह्या बट्ट्या उलटून पालटून घ्यायच्या.
नंतरच उलटून पालटून घ्यायच्या आणि थोड्या थोड्या वेळाने उलटायच्या पलटायच्या, म्हणजे चौबाजूनी छान अशा या बट्ट्या तळल्या जातात. हे बघा, मीडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त या बट्ट्या तळल्या गेलेल्या आहे. त्याचे पुढं अगदी मोकळे झालेले आहे. आपण घडीची बट्टी केलेली नाही आहे तरीसुद्धा बघा एकदम छान आणि मस्त अशी बट्टी तयार झालेली आहे. करायलाही सोपी आहे आणि चवीला तर खूप छान आणि मस्त लागते आणि गव्हाच्या पिठाचीच आहे, त्यामुळे वेगळे पीठ वगैरे कराय आणायची आवश्यकता नाही आहे. एकदम सोपे आहे. मग कशी वाटली बट्टीची रेसिपी? आवडली ना तर मग पटापट आता लाईकचे बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी आता अशाच बट्ट्या तळून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त खुसखुशीत अशा बट्ट्या सर्व तळून झालेल्या आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. हे बट्ट्या खाताना चुरून घ्यायच्या, त्यावर वरण टाकायचे, वरतून तूप, एकदम छान आणि मस्त लागतात. बट्टी अतिशय खुसखुशीत झालेली आहे, सोबत आंबट गोड वरणही मस्त झालेले आहे आणि कांदा तोंडी लावायचा, खूप छान आणि मस्त लागते. आवडली ना मग रेसिपी तर नक्की करून बघा आता आणि कशा झाल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.